मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाची गोष्ट सांगत असताना आपण असं म्हणत असतो की प्रयत्न केल्याने माणसाला यश मिळतं, मात्र ते जर प्रयत्न योग्य आणि नियोजनपूर्वक रीतीने जर झाले तर यश हमखास आणि लवकर मिळतं. हा असा अनेकांचा अनुभव किंवा दावा असू शकतो. मात्र तुम्ही आता असं म्हणाल की लग्नासाठी आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून सतत प्रयत्न करतो आहोत, मात्र आम्हाला कोणीच प्रतिसाद देत नाही. आणि त्याचीच ही छोटीशी गोष्ट आहे की साधारणतः 2-3 महिन्यापूर्वीची घटना आहे, आमच्याच ग्रुपवरची ही गोष्ट आहे. एका ग्रुपवर एक दिवस एक मेसेज आला, म्हणजे नेहमीप्रमाणे एका गरीब घरच्या मुलाचा बायोडाटा आणि खाली फोटो आला आणि त्याच्या खाली त्यानं लिहून टाकलं की माझ्याकडं एकूण 2 एकर शेती आहे, आमचं कुटुंब सर्वसामान्य गरीब कुटुंब आहे, कुटुंबामध्ये कोण कोण राहतात त्याचीही माहिती त्यानं तिथं त्या ग्रुपवर लिहून टाकली. आणि त्याच्या खाली पुन्हा एक टीप टाकली की एखादी गरीब घरची मुलगी जर आमच्या सोबत लग्न करायला तयार असेल तर 2 एकर पैकी 1 एकर भर वावर तिच्या नावानं करून द्यायला आम्ही तयार आहोत. मग त्याच्यानंतर खाली काही 2-4 कॉमेंट आल्या, त्या कॉमेंट चित्र विचित्र होत्या. एकानं टाकलं की असं कोणी तयार होत नाही, कोणी टाकलं की मुलींचे भाव वाढले, या ग्रुपवर मुलीचेच बायोडाटा येत नाहीत, अशा चित्र विचित्र कॉमेंट टाकल्या. मात्र आम्ही त्याला रिप्लाय दिला की बा यांनी प्रामाणिकपणे त्यांची जी काही भावना आहे तर ती त्या ठिकाणी नमूद केलेली आहे, ज्याला प्रतिसाद द्यायचा असेल ते देतील, नाही तर नाहीच देणार. कारण आमचं वारंवार सांगणं असतं की आपण गरीब सर्वसामान्य कुटुंबातील असू आणि मुलीचे वडील असू तर उगीच मोठाली स्वप्न पाहू नका. मोठ्या घरामध्ये आपल्या मुलीला जास्त सुख मिळतं असा अर्थ कोणीही काढू नये. जर दोघेही सारखे असतील तर पती पत्नीचं नातं हे परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. त्याच्यामधलं प्रेम आणि विश्वास ह्या दोन महत्वाच्या गोष्टी असतात आणि जिथे विश्वास संपला तिथं नातं प्रेम आपोआप संपुष्टात येतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. जर दोघंही मजुरी करणारे असतील तर ते सुद्धा सुखानं आयुष्य जगू शकतात. फक्त दोनच गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये नसायला हव्यात, ती म्हणजे एकतर रिकामा दवाखाना आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलं व्यसन. या दोन गोष्टी जर शिरल्या तर चांगल्या चांगल्याची बरबादी व्हायला वेळ लागत नाही. हे तुमचा आमचा अनेकांचा अनुभव असू शकतो. तर असो, त्याची गंमत अशी झाली, तो मेसेज, त्याचा जो बायोडाटा आणि तो मेसेज त्यानं एका आठवड्यात तो दोनदा टाकला आणि दोनदा टाकल्याच्या नंतर त्याला कोणीतरी परस्पर रिप्लाय दिला, त्याच्याच भागातला रिप्लाय दिल्याच्या नंतर त्यांची पाहणी झाली, लोकांनी त्या पडताळणी केली आणि ते लग्न जुळलं सुद्धा. ते जुळल्याच्या नंतर आम्हाला त्याच्यातलं काहीच माहित नाही. फक्त त्यांनी ज्यावेळेस तो मेसेज टाकला होता तर त्यावेळेस आम्ही त्याला सकारात्मक किंवा प्रोत्साहन देणारी प्रतिक्रिया दिली, बाकीच्यांनी निगेटिव्ह प्रतिक्रिया दिल्या.
त्यांना ती गोष्ट लक्षात ठेवली आणि लग्न झाल्याच्या नंतर 7-8 दिवसांनी त्यांनी फोन केला की सर, तुमच्या ग्रुपवर आमचं लग्न जुळलेलं आहे ना, असं असं होतं. माझ्या लक्षात आलं नाही, कारण दिवसभरात महाराष्ट्रातून अनेक फोन येत असतात. कोणी गरीब घरच्या मुलीच्या विषयी विचारणा करतं, कोणी अनाथ आश्रमातील स्थळाची विचारणा करतं. आणि मग हे केल्याच्या नंतर त्याचं लग्न जुळलं. जुळल्याच्या नंतर मी त्याचा नंबर मुद्दाम सेव्ह केला. सेव्ह केल्याच्या नंतर पुन्हा 2-3 महिन्यानं सहज आठवण आली आणि म्हणून त्याला फोन लावला, कसं काय चालू आहे, तर ते व्यवस्थित आहे म्हटला. दुसरीकडे एक दुसरा एक किस्सा आहे की संदीप आयर नावाचा आमचा मनमाड तालुक्यातील एक मित्र, लॉकडाऊनच्या आधी मित्र तो याच्यासाठी झाला की तो स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असताना कुठेतरी आमच्या ग्रुपचा धागा पकडून ग्रुपला जॉईन झाला. ग्रुपला जॉईन होत असताना मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून सातत्यानं आम्ही फसवणुकीच्या विषयी लोकांना सावध करत असताना जर आपण चांगला उद्देश आणि भूमिका ठेवून जर लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये जे काही गैरफायदा घेणारी जी काही तत्व असतात तर ती आपोआप आपल्या विरोधात जात असतात. आणि मग काही जे काही दलाल असतील किंवा विवाह संस्थावाले असतील की ज्याच्यामुळे त्यांच्या धंद्यावर परिणाम होतो, तर अशी लोक साहजिकच दुसऱ्या तिसऱ्या ग्रुपवरून आमची बदनामी करणारे मजकूर टाकू लागले. मात्र ते टाकू द्या, अशा गोष्टीकडे लक्ष द्यायचं नसतं. आणि मग हे करत असताना त्या संदीप आयर नावाच्या मित्राचा आम्हाला फोन आला. म्हटलं की सर, तुमच्या विषयी असा असा मजकूर आलेला आहे. म्हटलं जाऊ द्या. त्याच्यानंतर तो त्याच्या लग्नासाठी प्रयत्न करत होता. मात्र त्याची गंमत अशी झाली की तो कुठेतरी कामाला, घरी शेती वगैरे काहीच नाही, दोघं भाऊ, एक भाऊ वेगळा राहतो, आई वडिलात तो राहतो, छोटस अर्धा एकरच्या आसपास शेती त्याच्यामध्ये तो करतो आणि काहीतरी कुटुंबाचा निर्वाह चालतो. आणि मग अशा स्थितीमध्ये त्याला मुलगी कुठून मिळणार? अशातच त्याच्यासोबत हे सगळं चालत असताना मग तो एक दिवस त्याचा फोन आला, सर म्हणे मी आता लग्नाची आशा सोडून दिली. लग्नाची आशा सोडून दिल्याच्या नंतर त्यानं मग आमचा ग्रुपच सांभाळायला सुरुवात केली. ग्रुपचा ऍडमिन तो बनला आणि मग काही ग्रुपवर जर समजा कोणी चित्र विचित्र मेसेज टाकले तर त्याला रिमूव्ह करणं, नवीन लोकांना ऍड करणं, लोकांना रिप्लाय देणं, असे तो कामं करत राहिला. आणि स्वतःच्या लग्नाचा विचार त्यानं डोक्यातून काढलेला असताना लॉकडाऊन मध्ये एक अचानक दुर्घटना घडली. दुर्घटना घडली म्हटल्यापेक्षा त्याचे आई वडील त्या लॉकडाऊन मध्ये अचानक आकस्मिकपणे वारले. वारल्याच्या नंतर त्याचा फोन आला, तो ढसाढसा रडायला लागला. आमच्याही डोळ्याला पाणी आलं, मन गलबलून आलं, भरून आलं. आणि मग त्याला फक्त आपण मानसिक आधार देण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हतो अशा स्थितीमध्ये. आणि हे सगळं होत असताना त्याच्यात पुन्हा तो खचला. वर्ष 2 वर्ष निघून गेलं आणि वर्ष 2 वर्ष निघून गेल्याच्या नंतर त्याचा अचानक फोन आला 2 वर्षाच्या कालावधीनंतर की सर, माझं लग्न जुळलं.
शक्य झालं तर तुम्ही माझ्या लग्नासाठी या. आमच्याच एका आपसातली गरीब घरची मुलगी आहे, तो सुद्धा गरिबीतला, मुलगी दिसायला सर्वसाधारण आहे. त्याचं लग्न झालं, अजूनही त्याचे आणि आमचे संवाद होतात, सुखाचा संसार चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. यातून हे सांगायचं तात्पर्य असं की समाजामध्ये सगळीच लोक वाईट नसतात किंवा सगळीच लोक चांगली नसतात, मात्र आपण आपल्या वागणुकीमध्ये फरक पडू देऊ नये. आपण जर मित्राच्या लग्नात जात असू आणि डीजेच्या तालावर नाचत असू, पोटामध्ये काहीतरी एनर्जी ड्रिंक टाकत असू, तर समाजाची नजर ही बारीक असते, सूक्ष्म असते, अशांमध्ये कोणी लक्ष घालत नाही. हा नकारात्मक विचारच मनातून काढून टाका की लग्न होणार नाही, गरीबाला कोणी विचारत नाही. सगळ्यांनी जर असा पॉझिटिव्हली विचार करायला सुरुवात केली तर कुठेतरी लग्न जुळायला नक्कीच मदत होईल, सुरुवात होईल, हा आमचा दावा आहे. आणि सिद्धांताच्या कसोटीवर सुद्धा हे सांगतोय की जे लोक आमचा हा व्हिडिओ पाहत असतील आणि या वेळेपर्यंत टिकून राहत असतील तर आम्ही असं म्हणतो इथे या ठिकाणी की आपण सगळे डिपेंडंट आळशी बनलेलो आहोत. फक्त फोन करतो की तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, आणि मुली शोधल्या पाहिजेत कोणी, त्या विवाह संस्थेवाल्यांनी किंवा त्या ग्रुपच्या ऍडमिननी, त्यांनीच ती बायोडाटा जमा केले पाहिजेत आणि त्या ग्रुपवर टाकले पाहिजेत. मात्र समाज म्हणून आपलं स्वतःसाठी आपलं काहीच उत्तरदायित्व बनत नाही, ही प्रत्येकाची धारणा झालेली आहे. मी जर इथं एक आव्हान केलं की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका ग्रुपची लिंक टाकतोय आणि त्या लिंकवर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक टाकतोय आणि त्याच्यामध्ये आव्हान करतोय की तुम्ही फक्त याच्यामध्ये काय करा की तुम्ही ह्या ग्रुप जॉईन करा आणि हा जॉईन केल्याच्या नंतर त्याच्यानंतर त्या ग्रुपमध्ये तुम्ही त्याचे ऍडमिन बना. ऍडमिन बनल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या मित्राला, 5 मित्राला त्याच्यामध्ये जॉईन करा. असा जर आपण मल्टी मार्केटिंगच्या अनेक स्कीम चालवलेल्या आहेत की प्रत्येक गावखेड्यात हिंडलो फिरलो, 2 मेंबर करायचे, 2 मेंबर करायचे, त्याच्यातून पैसे तर मिळाले नाही पण अनेक जण बर्बाद झाले. मात्र याच्यातून कोणीच बर्बाद होणार नाही, ही आमची गॅरंटी आहे की इथं जर मी आता खाली एखाद्या नवीन ग्रुपची जर लिंक टाकली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही पटापट 5 जण जॉईन झाले, 5-5 मित्र जर तुमचे जॉईन केले, तर आपण जर संकल्प केला, आपली जर युनियन केली की मी माझ्या स्वतःसाठी मुलगी पाहत असताना माझ्या नात्यागोत्यातील एखाद्या गरीब मुलीचा बायोडाटा मी ज्यांना ओळखतो तर तिच्यासाठी पण मी प्रयत्न करेन आणि स्वतःसाठी पण प्रयत्न करेन, तर अशानं नक्कीच नक्की 50% लोकांची लग्न जुळतील, हा आमचा दावा आहे. मात्र आपल्याला करायचं काहीच नाही. गावखेड्यामध्ये हाताला काम नाही आणि कामाला माणूस भेटत नाही. जर तुम्हाला डवऱ्यावर किंवा फवारणी करायसाठी 100 रुपये शिल्लक देतो म्हटलं तर मजूर भेटत नाही, ही स्थिती झालेली आहे. हॉटेलमध्ये कामाला माणूस भेटत नाही, दुकानावर कामाला माणूस भेटत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी कामाला माणूस भेटत नाही, ही बेरोजगारी वाढलेली आहे.
असं आपण म्हणत असताना कामाला माणूस भेटत नाही आणि बस स्टँडवर लोकांची गर्दी मावत नाही, ही वास्तविकता आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. हा आरसा दाखवण्याचा प्रयत्न आहे, बाकी काहीही नाही. आमच्या बुलढाण्याच्या मानस फाउंडेशननं पहिल्या वर्षी एक मेळावा घेतला, मात्र तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाला, पत्राच्या घरात झोपड्यात राहणाऱ्या माणसाला ह्या अशा खर्चिक बाबी करणं शक्य नसतं. फक्त आम्ही इथं बसल्या बसल्या मोबाईलवर अक्कल सांगू शकतो, मात्र कृती करायसाठी प्रत्यक्ष आपल्याला वेळ द्यावा लागेल, आपला स्वतःचा पैसा खर्च करावा लागेल आणि आपले श्रम पण खर्ची घालावे लागतील. आणि ह्या गोष्टी करायची तयारी मात्र कुणाजवळच राहिलेली नाही, ही वास्तविकता आहे. ही गोष्ट आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? आम्ही जे सांगतोय ते चुकीचं सांगतोय, खोटं सांगतोय की अशीच रिकामी बडबड करतोय? त्याच्याबद्दल तुमची चांगली वाईट जी काय असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट कळवा. तुर्तास धन्यवाद.